Me Supriya नवीन एका व्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. तर बघा, दुपारची वेळ आहे आणि दुपारच्या वेळेला व्लॉगला सुरुवात केलेली आहे. आज आहे संडे. तर संडे असल्यामुळं थोडं उशिरा उठणं झालं आणि जे काही रेग्युलर आपलं रुटीन असतं, शेड्यूल असतं ना, थोडं संडेला जरा खालीवर होत असतं. तर आज तर सकाळी लवकर उठलेच नाही मी, उशिरा उठले, त्यामुळं दुपारी व्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर आजचा व्लॉग हा कंटिन्यू करा. तर मी काय काय करणार आहे रुटीनच तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. पण आज संडे स्पेशल कोळंबी केलेली आहे. म्हणजे कोळंबी करणार आहे, केली नाही आहे. फक्त आता आपल्याला मॅरिनेट करत ठेवायची आहे आणि मॅरिनेट होईपर्यंत बाकीची जी काही कामं आहेत घरातली ती करायची आहे, तर तीच मी तुमच्याबरोबर शेअर करेन. त्याचबरोबर तुम्हाला छोट्या मोठ्या टिप्ससुद्धा देईन. आणि बघा, छान असं वारं सुटलेलं आहे, तर मस्त वाटतं जरा गॅलरीमध्ये. उन्हाळ्याचं खूप छान असं वारं सुटतं आमच्याकडं आणि दुपारचं ना झोपच येत नाही, मुलंही झोपत नाही, तर घरभर नुसता पसाराच पसारा आहे. पण त्याचबरोबर संडे असल्यामुळं ना आज युनिफॉर्म धुवायला आहेत दोघांचेही, याचे दोन आणि त्याचे दोन, असे चार युनिफॉर्म जे आहेत ना ते धुवायला आहेत. तर मशीनमध्ये टाकले तर निघत नाही, तुम्ही कितीही भिजवा, घासूनच मग मशीनमध्ये टाकावं लागतं. आणि प्रॉब्लेम असा आहे की आता उन्हाळा आहे, तर उन्हाळा असल्यामुळं काय होतं, पाण्याची कमतरता जाणवते. मग काय होतं, मशीन दोन दोन टाईम जर मशीन लावली तर झाडांना पाणी मिळत नाही. मग त्यासाठी मी काय करते की कमी पाण्यामध्ये हातानेच संडेला कपडे धुवून टाकते. थोडेफार हाताने धुते आणि थोडेफार मशीनला लावते. तर जर जास्त मळलेले नसतील ना तर मी मशीनला लावते आणि मग जास्त मळलेले असतील ना तर कमी पाण्यामध्येच हाताने धुवून टाकते.
तर आज संडे असल्यामुळं ना आज मी हेड मसाज करणार आहे. तर काय होतं, आपण यूट्यूबचं काम करतो म्हणजे 3-3 तास एडिटिंगला द्यावेच लागतात नाही म्हटलं तरी. आणि आता नवीन आहे तरी मला तरी जास्त वेळ लागतो एडिटिंगसाठी. आणि घरातली इतर भरपूर कामं जी असतात ना, तर अशामध्ये ना काय होतं, स्किनकडे पण दुर्लक्ष होते आणि केसांकडे पण दुर्लक्ष होते. स्किनचं काही नाही, फक्त मी दोन्ही टाईम व्यवस्थित फेसवॉश करते आणि सनस्क्रीन वापरते. दुसरं मी स्किनसाठी काहीच करत नाही किंवा कुठलंही फेशियल करत नाही. पण आहे ना, स्किन आपल्याला मग आपली स्किन जी आहे ना ती पटकन रिपेअर करता येते. पण जर आपले केस जर हेअरफॉल भरपूर व्हायला लागला आणि केस पातळ झाले ना, तर ते म्हणजे त्याला ना जागेवर आणता आणता आपलं अर्ध आयुष्य निघून जातं असं मला तरी वाटतं. त्यामुळं केसांचं जरा जास्त लक्ष, म्हणजे जास्त लक्ष दिलं पाहिजे, घेतली पाहिजे जास्त काळजी. आणि बरेच दिवस झालं ना मी फक्त उठते आणि आपला आंबाडा बांधते आणि कामाला लागते, असंच माझं म्हणजे रोजच माझ्याबरोबर असं होतं आहे. तर आज ठरवलेलं आहे, आज संडे आहे आणि आज किती जरी काम असलं ना तरी हेड मसाज करायची. आणि हेड मसाज केल्यावर जी काही आपल्या म्हणजे डोकं आपलं इतकं शांत होतं ना, बरोबर मागून पुढून मी जसं तुम्हाला दाखवते तसंच हेड मसाज करा. तर आपली टाळूवर तेल घालणं खूप महत्त्वाचं असतं. बघा हे ग्रीन कलरचं माख्याचं तेल आहे, तर ते मी फक्त स्काल्पला लावते आणि खाली केसांच्या टोकाला आहे ना नारळाचं खोबरेल तेल लावते. तर असं मी मिक्स करून दोन्हीही तेल लावते. तर माख्याचं तेल जरा फक्त कमी असल्यामुळं स्काल्फलाच लावते आणि इथून खाली मी खोबरेल तेल लावते. तर अशी मी केसांची काळजी घेते, जास्त काहीच करत नाही, फक्त तेल लावते. आणि घरगुती तेल वगैरे बनवायला तर एवढा वेळच नाही आहे की मी ते जास्वंद वगैरे किंवा मेथी कढीपत्ता घालून तेल बनवेन. तर एकदाच मी फक्त कढीपत्त्याचं तेल बनवलं होतं आणि त्याचा वास जरा जास्त येतो आपण जर जास्त प्रमाणात कढीपत्ता घातला तर. तर घरगुती ऑइल बनवायला तर वेळच नाही आहे. हे जे माख्याचं तेल आहे रेडीमेड मिळतं आयुर्वेदिक शॉपिंगमध्ये, तेच मी वापरते. मागच्या वेळेससुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे की मी असं वापरते. पण आपण जेव्हाही कुठलंही तेल वापरू द्या, आपण ते लावतो कसं आणि लावतो कसं आणि कसं म्हणजे कशा पद्धतीनं ते काम करते, किती वेळा लावतो आहे, कशी काळजी घेतो यावर सगळं डिपेंड असतं. तर त्यामुळं बघा असं पाठीमागं ना मान खाली करायची आणि आपल्या मानेच्या वरच्या बाजूला केसांच्या कानाच्या पाठीमागे व्यवस्थित तेल लावायचं आणि परत वरती टाळूला असं सगळा एकंदरीत सगळा जो आपला स्काल्फ एरिया आहे ना तो व्यवस्थित कवर करायचा आहे. आणि तेलाने आपले 5 बोटं आहेत त्या 5 बोटाने छान अशी सर्क्युलर मोशनमध्ये मसाज करायची आहे. आणि बघा माझे केस जे आहे ना असे छान लाँग होते भरपूर, पण मी 2 ते 3 वेळा कट केलेले आहेत केस आणि मला थोडासा लेअरचा लुक द्यायचा होता केसांना. मग लेअरचा लुक देण्याच्या नादामध्ये ना मी खालची जी केस आहे ना ती भरपूर कापलेली आहे, त्यामुळे शेपटी अशी राहिलेली आहे खाली. तर ही चूक तुम्ही आयुष्यात कधीच करू नका, मी केलेली आहे, कारण अनुभवानेच माणूस शहाणा होत असतो. मी तरी आता परत कधी नाही कट करणार. आणि लेवल करायची असेल ना तर भरपूर माझी केसांची उंची कट होणार आहे त्यामध्ये, त्यामुळं मी केसा म्हणजे ना खालून कट करत नाहीत, खाली अशी शेपटी राहिलेली आहे. तर लाँग जर हेअर असतील ना तर तुम्ही स्कर्ट घालू शकता, जीन्स घालू शकता, शॉर्ट घालू शकता. तुम्हाला साडीवरसुद्धा लांब केस ना सगळ्या आउटफिटवर ना सूट होतात, म्हणून लांब केस तुम्ही नेहमी ठेवा आणि नसतील तर केसांची काळजी घ्या. तर असं बघा आता कोळंबी जी आहे ना ती मी वॉश करून ठेवलेली आहे. तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की कोळंबी करणार आहे मी, तर तुमच्याबरोबर त्याची रेसिपीसुद्धा शेअर करते. कोळंबी करीची आणि सोलकरीची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. पण त्याआधी बघा व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मी हे भरपूर असे कपडे ना भिजत घातले होते आणि कोमट पाण्यामध्ये ना स्कूलचे कपडे भिजत घातलेले आहे. मुलांचा युनिफॉर्म जर स्वच्छ असेल ना तरच बरं वाटतं. धुतलेला असेल, इस्त्री केलेला असेल तर मुलं अगदी टकाटक दिसतात. तुम्ही स्कूलमध्ये जाताना पण जर कधी बघितलं असाल माझे दोन्हीही मुलं व्हिडिओमध्ये तर एकदम असे टकाटक असतात, व्यवस्थित असतात आणि म्हणजे देखणे दिसतात. आपण जितकी काळजी घेऊ ना मुलांची तितकीच मुलं छान दिसतात गुटगुटीत. तर भरपूर असे मळले तर त्यामुळे मी आज ना हातानेच धुवायचं ठरवलेलं आहे. आणि बघा माझं ना झाडांवर खूप जीव आहे, तर झाडांना ना पाणी जरा कमी पडतं आहे ना, त्यामुळं मग मी हातानेच धुवायचं ठरवलेलं आहे. रविवारी असंही काम असतं थोडं जरा जास्त, क्लिनिंगचं असू द्या किंवा हे थोडं जरा भराभरा केलं ना कपड्यांचं काम की मग जरा बरं वाटतं. म्हणून हे खसाखसा जरा ही आयुषची जी पॅन्ट आहे ना ती घासून घेते. तुम्ही बघत असाल मळ तर भरपूर निघतोय. आणि अशा पद्धतीने मी कपडे धुते. तर म्हटलं चला तुमच्याबरोबरसुद्धा शेअर करूया की कसं मी नक्की कपडे धुते. यावर एक सविस्तर व्हिडिओ नक्की मी बनवेन की कपडे कसे धुतले पाहिजे, कुठल्या अँगलने घासले पाहिजे. सगळ्यांनाच मदत होईल, कारण बऱ्याच जणांना माहिती नसतं की आपण कपडे कसे घासले पाहिजे किंवा कुठे ब्रश लावला पाहिजे, नक्की कुठल्या बाजूने घासले पाहिजे. आणि ना एकदा स्पीड असेल ना आपलं, म्हणजे मला तरी प्रॅक्टिस आहे, मी 5-6 वर्ष हातानेच धुते. मशीन तर मी आत्ताच घेतलेली आहे, 2 पण वर्ष झाले नसतील. तर त्यामुळं मला हाताने कपडे धुवायची प्रॅक्टिस आहे. तर जितका मी व्हिडिओ फास्ट केले ना तितकंच फास्ट मी कपडे धुते. तर असं सगळीकडनं मी आता शर्ट हे घासून घेतलेले आहे. जसं आपण एक एक बाजू घासतो तशी मशीनमध्ये कपडे घासून होत नाही. एक एक कपडा आपण जसा स्वच्छ धुतो तसं मशीनमध्ये कपडे स्वच्छ निघत नाहीत. पण पर्याय नसला की काय करायचं, आपलं पण शेवटी शरीरच आहे. त्यामुळं मग मी जास्त ताण घेत नाही. कपडे जर मळलेले नसतील तर मग मी मशीनला लावून देते, जास्त मळलेले असतील तर मग मी स्वतःच धुते आणि तेवढाच व्यायामसुद्धा होतो. तर असू द्या. आता बघा कपडे सगळे जे आहे ना ते विसळून दुसऱ्या पाण्यामधून विसळून मी परत निथळायला ठेवलेले आहे. आता मला उन्हाळी काम करायचं आहे, त्यामुळं मी साडीचे दडपे वगैरे काढलेले आहेत, ते सुद्धा मला धुवायचे होते. ते तर रेग्युलर कपड्यांमध्ये टाकता येत नाहीत. आणि बेडशीट वगैरे तुम्ही इथं बघत असाल, बेडशीट उशांचे कवर पण मी धुवायला टाकलेले आहेत. तर असं भरपूर 7-8 टोप्यासुद्धा होत्या, जिमला दादा घालून जात होते, त्यामुळं घाम वगैरे येतात. तर एकदा वापरली की परतच लगेच धुवावी लागते, त्यामुळं असे भरपूर कपडे धुतलेले आहेत. आणि आता एक अर्धा लिंबू पिळलेला आहे आणि थोडीशी हळद चिमूटभर घातलेली आहे आणि इथं मी कोळंबी मॅरिनेट करत ठेवलेली आहे. तर याआधीच कोळंबी छान धुवून नितळून घेतली होती आणि थोडीशी हळद अर्धा लिंबू पिळून मॅरिनेट करत ठेवलेली आहे. आणि आता बिर्याणी करायची आहे, तर बासमती तांदूळ इथे अर्धा तास आपल्याला भिजत ठेवायचा आहे, म्हणून धुवून इथे पाणी घालून भिजत ठेवलेला आहे. तर आता मी तुमच्याबरोबर ना कोळंबीची रेसिपी शेअर करते, कोळंबी करी. तर अगदी कमी साहित्यात कोळंबी करी कशी करायची, तर बघा इथं मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि कोथिंबीरची काड घ्यायची खरं तर त्याचा फ्लेवर खरंच खूप मस्त लागतो कोळंबी करीमध्ये, मसाल्याला अधिक जास्त चव देतो. तर बारीक चिरलेला एक कांदा घेतलेला आहे आणि 2 टोमॅटोची आपल्याला प्युरी करून घ्यायची आहे. वाटीभर खोबरं खिसून घेतलेलं आहे, तुम्ही इथं बघू शकता ताटात. आणि मी साहित्य जे आहे आणि त्याचं प्रमाण अगदी परफेक्ट सांगते. तुम्ही खूप सोपी पद्धत आहे ही, नक्की एकदा करून बघा. तर 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे आणि वाटीभर खोबरं घेतलेलं आहे. कोथिंबीर, मिरची आणि खोबरं याचं ना आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे, पाणी न घालता. हे बघा, असं बारीक वाटण, सुखं वाटण तयार झालेलं आहे. आणि एक कांदा चिरून घेतलेला आहे मीडियम साईजचा, मोठा घेतला तरीही चालेल. आणि 2 टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. आता बघा किती झटपट मी तुम्हाला ना कोळंबी करीची रेसिपी सांगते. तर बघा, थोडंसं मी तेल सुरुवातीला घातलेलं आहे कढईमध्ये आणि मॅरिनेट केलेली कोळंबी आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे तेलामध्ये. तर परतून घेतल्यानंतर थोडीशी ती अशी आवळल्या जाते, म्हणजे अशी थोडीशी कमी होते कोळंबी, अशी टाईट होते टाईट. मग ती बघा असं थोडंसं पाणी पण सुटतं त्याला हळदीचं, आणि हळद आणि लिंबू पिळून अशी आपल्याला छान एक मिनिटभर, मिनिटभर पण नाही बरं का, त्यापेक्षाही कमी वेळा परतून घ्यायची आहे. आता थोडंसं हे जरा करपलेलं आहे कोळंबी परतल्यामुळे, तर असो त्यातच आपल्याला तेल घालायचं आहे 2 चमचे आणि चिरलेला कांदा घालायचा आहे आणि खोबरं, मिरची आणि कोथिंबीरीचं वाटण घालायचं आहे. कांदा जास्त भाजू द्यायचा नाही, थोडासा कांदा भाजत आला की लगेचच आपल्याला वाटण घालून हे भाजून घ्यायचं आहे. आता डबल डबल भांडी काढत बसण्यापेक्षा मी म्हटलं की यातच आपण करून घेऊया, म्हणूनच ह्याच कढईत करायचं ठरवलेलं आहे आणि एवढंही जास्त काही ती कढई करपलेली नाही आहे. तर बघा शेवटपर्यंत तुम्ही रेसिपी पहा, मग तुम्हाला कळेल. तर बघा आता यामध्ये ना छान सगळं परतल्यानंतर ना मी टोमॅटोची प्युरी घातली आणि टोमॅटोची प्युरी घातले त्यानंतर मी करी मसाला आणि आपला साठवणीचा मसाला जो असतो घरगुती मसाला, लाल तिखट ते घातलेलं आहे आणि हळद तर आपण सुरुवातीलाच घातलेली आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे आणि ह्या मिश्रणामध्ये ना छान असं परतून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघत असाल तेल किती सुटलेलं आहे. असं तेल सुटायला लागलं की थोडंसं पाणी गरम करायचं आहे आणि आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता तुम्ही याचं कोळंबी ग्रेव्हीसुद्धा करू शकता याच मसाल्याची, फक्त थोडं पाणी कमी ठेवायचं आहे. पण जर घरामध्ये जास्त माणसं असतील ना तर तुम्ही यामध्ये पाणी जरी घातलं तरीसुद्धा तितकीच दाटसर करी होते आणि उकळायला लागली करी की 2 आमसूल त्यामध्ये घालायची आहे. इतकी सोपी पद्धत आहे कोळंबी करी करण्याची. तर सुरुवातीला तुम्हाला कढई जरा करपलेली वगैरे दिसत असेल, पण करपट वगैरे अजिबात वास येत नाही. खूप मस्त झाली होती कोळंबी करी. तर चला मी तुमच्याबरोबर लगेचच सोलकढीची रेसिपी शेअर करते. तर बघा नारळाचे काप केले होते ना, तर एक मिरची आणि एक लसूण त्यामध्ये घातला आणि त्याचं दूध काढून घेतलेलं आहे. आता हे जे आमसूल आहे ना ते गरम पाण्यामध्ये अर्धा तास आधी मी भिजत घातलं होतं. तर ते छान असं हाताने क्रश करून घ्यायचं आहे आपल्याला, चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे आणि आपल्याला त्याचा रस काढून नारळाच्या दुधामध्ये घालायचा आहे. नारळाच्या दुधामध्ये घातला की त्यानंतर थोडंसं मीठ घालायचं आहे आणि कोथिंबीर घालायची आहे आणि हे छान असं आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. आता मी फ्लॅशलाईट चालू केली आणि बघा किती छान असा आपल्याला गुलाबी कलर आलेला आहे आपल्या सोलकढीला. तर खूप सोपी पद्धत आहे. आता ही थंड करायला ठेवून देऊया. आता बघा कोळंबी करी झालेली आहे, सोलकरीसुद्धा थंड झालेली आहे. तोवर मी इथं भाकरी टाकून घेतल्या आणि भाकरी पण बघा किती छान अशा मऊसूद झालेल्या आहे. एका रुमालामध्ये गुंडळून ठेवलेल्या आहे. टोपलं मी डबा जो आहे तो घासायला टाकला होता. तर बघा छान असं ताट वाढून घेतलेलं आहे, दाटसर झालेला आहे रस्सासुद्धा. आणि कोळंबी बिर्याणीची तर रेसिपी नाही मी तुमच्याबरोबर शेअर केली, परत कधीतरी करेन, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो त्यामुळे. असा संडेचा बेत होता आणि रेसिपीसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर केली. रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. कढई ना आपण कोळंबी भाजल्यानंतर तेवढी करपतेच, नंतर मग आपण जसं जसं मसाला घालतो आणि त्यामध्ये पाणी घालतो ना तसं तसं ते परफेक्ट होत असतं. तुम्हाला जर काही शंका असतील तर नक्की कमेंट करून विचारा आणि रेसिपी कशी झाली नक्की कमेंट करून सांगा. जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. बाय.